कोलशेत भागातील वीस पूर्णांक पाच एकर जागेवर उभारण्यात आलेल्या नमो the grand central पार्कला सव्वा दोन महिन्यात चार लाख पंच्याऐंशी हजाराहून अधिक नागरिकांनी भेट दिली आहे. या भेटीमुळे पालिकेच्या तिजोरीत एक कोटी सोळा लाखाचा महसूल जमा झाला आहे. त्यानिमित्तानं सेंट्रल पार्कला भेटी देण्याचा नागरिकांचा ओढा कायम असल्याचं चित्र दिसून येत आहे. ठाण्यातील कोलशेत भागातील पार्क सिटी गृहप्रकल्प परिसरात ठाणे महापालिकेला विकास प्रकल्पांतर्गत वीस पूर्णांक पाच एकरचा सुविधा भूखंड उपलब्ध झाला होता. त्यावर पालिकेनं बांधीव हस्तांतरण विकास हक्काच्या माध्यमातून कल्पतरू विकासकाकडून नमो the grand circle central park हे उद्यान विकसित करून घेतलं. या उद्यानाला विविध प्रकारची तीन हजार पाचशेहून अधिक रोपं, फुलं, झाडं आहेत. मुघल गार्डन, चायनीज थीमनं केलेले उद्यान, मोरक्कन संस्कृतीची ओळख करून देणारे मोरक्कन थीमचं उद्यान आणि जपानी पार्क येथील प्रमुख आकर्षण आहे. मुलांसाठी खेळायला जागा, ज्येष्ठांना चालण्यासाठी जॉगिंग ट्रॅक, देशातील सर्वात मोठा skating yard, lawn tennis, volleyball court अशी व्यवस्था पार्कमध्ये करण्यात आली आहे. योगा, ध्यानधारणेसाठी देखील इथे स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली आहे. या उद्यानाचे नऊ फेब्रुवारी रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलं. त्यानंतर दुसऱ्या दिवसापासूनच हे उद्यान सर्वांसाठी खुलं करण्यात आलं असून त्या ठिकाणी ठाणे शहरासह मुंबई महानगरातील नागरिकांची मोठी गर्दी होती आहे. सव्वा दोन महिन्यात चार लाख पंच्याऐंशी हजाराहून अधिक नागरिकांनी त्याला भेट दिली आहे. या भेटीमुळे पालिकेच्या तिजोरीत एक कोटी सोळा लाखाचा महसूल जमा झाला आहे.